नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. इथे सारंगचं पितळ सगळं उघडं पडलेलं आहे आणि तो गच्चीवरून पैसे घेऊन खाली पडतो. त्यानंतर तिथे सगळेजण येतात आणि सारंगचा खूप मोठा आवाज येतो, त्यामुळे सगळेजण धावत त्याच्याकडे पळत येतात त्याला काय झालं हे पाहण्यासाठी. तर ऐश्वर्या इथे सारंगला म्हणत असते, सारंग हे काय चाललंय तुमचं नाटक, काय करताय, बंद करा हे. ऐश्वर्या खाली पडलेले पैसे पाहते आणि ते पैसे गोळा करायला लागते. तर इथे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे की एवढे पैसे ऐश्वर्या आणि सारंगकडे कुठून आले. तर जानकीसुद्धा पैसे गोळा करू लागते आणि जानकी पैसे गोळा करत असताना ऐश्वर्या तिच्या हातातून ते पैसे हिसकाटून घेते आणि ती तिच्या स्वतःजवळ ठेवते. तरीसुद्धा जानकी काहीही म्हणत नाही आणि मुकाट्याने गपचूप उभी राहते. तरी ती सारंग आणि ऐश्वर्या सगळ्यांना प्रश्न विचारतात. त्यावेळेस ऐश्वर्या सारंगला म्हणते, चोर शिरला होता का? त्यानंतर सारंगला आता इथे असं वाटतं की आता आपली चोरी पकडली गेलेली आहे की काय, म्हणून तो सगळ्यांसोबत खोटं बोलायला सुरुवात करतो आणि म्हणतो, हो हो नाना, आतमध्ये चोर आला होता आणि त्या चोराने वरून उडी मारली आणि मी त्याला धरायला जाताना मीच त्याच्यासोबत खाली पडलो, असं तो खोटं नाटक करत असतो आणि इथे सगळ्यांना तो पटवून देण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे मी आणि ऐश्वर्या बरोबर आहोत. ऐश्वर्याचा चेहरा मात्र इथं पडलेला दिसणार आहे. तर इथे नाना सारंगला विचारतात की एवढे पैसे तुझ्याकडे आलेच कुठून? त्यानंतर जानकीसुद्धा म्हणते, हो मलासुद्धा हा प्रश्न पडलेला आहे. तर सारंग इथे नानांना म्हणतो, मी हे सगळे शेतातल्या मालाचे पैसे आहेत. त्यानंतर नाना म्हणतात, हे ऋषिकेशला माहिती आहे का तू शेतातल्या मालाचे पैसे विकलेले आहेस? मुळात तुम्ही कमवतच नाही तर तुम्हाला पैसे तरी कुठून द्यायचे आम्ही, असं म्हणून ते त्यांच्याकडून पैसे मागून घेतात. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे ऐश्वर्या त्या खोट्या पार्वतीला नाटक करायला सांगत असतात आणि त्या म्हणतात की तुला तुझे पैसे नक्कीच मिळणार, पण आता सध्याला काम खूप महत्त्वाचं आहे आणि हे काम तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाही. तरीसुद्धा खोटी पार्वती म्हणत असते की मला जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत मी तुमचं काम करणार नाही. इथे ऐश्वर्या तिची विनवणी करते आणि त्यानंतर ती तयार होते काम.